आमदार PrashantThakur यांनी आज पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी दिनांक 28 जून 2024 रोजी केलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पाचे मुद्दे स्पष्ट केले आहेत. यामध्ये दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी राज्याचा 2024-25 या अधिकचा वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला होता. आता अतिरिक्त अर्थसंकल्प सन 2024-25 चे मुद्दे आमदार PrashantThakur यांनी पत्रकार परिषदेदरम्यान स्पष्ट केले आहेत.
उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला, हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं क्रांतिकारी असं त्याचं वर्णन करता येईल अशा पद्धतीचा अर्थसंकल्प आहे. आणि त्याबद्दल या अर्थसंकल्पाचं स्वागत करण्यासाठी आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांचं आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं याबद्दल मनापासून आभार मानण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी म्हणून आज आपल्या सर्वांशी आम्ही हा संवाद साधत आहोत. खरं तर या राज्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीचे मुख्यमंत्री झालेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे अर्थमंत्री झालेले आहेत, पण आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्य हे प्रगतीकडे जात असताना आपल्या सगळ्यांच्या समोर प्रेस नोट तर दिलेलीच आहे, पण आपण जर पाहिलं संपूर्ण राज्याचं आज देशाच्या अर्थव्यवस्थेमधलं कॉन्ट्रीब्युशन हे वाढत चाललेलं आहे. गेल्या 2 वर्षामध्ये सलग एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून या देशामधल्या सगळ्यात जास्त या उद्योग आकर्षित करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची या ठिकाणी दुसऱ्यांदा नोंद झालेली आहे संपूर्ण देशामध्ये. आणि हा काही सरकारचा अहवाल नाही आहे, हा वेगवेगळ्या निष्पक्ष अशा पद्धतीच्या पाहणी करणाऱ्या संस्थांचा अहवाल आहे. या उद्योगवाढीच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारमध्ये रोजगाराच्या संधी वाढत आहेत. या उद्योगांच्या वाढीमुळं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं GSTचं कलेक्शन वाढतंय. संपूर्ण देशभरामध्ये जे GSTचं कलेक्शन होतं त्याच्यातलं 16% कलेक्शन एकट्या महाराष्ट्रात होतं. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्र हा देशाला ताकद पुरवणारं राज्य म्हणून आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रकर्षानं या ठिकाणी जोमानं महाराष्ट्राची वाटचाल होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग, वेगवेगळ्या पद्धतीच्या MIDC प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू होत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या समाज घटकांना पुढे येण्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राची वेगानं प्रगतीकडे वाटचाल होते. आणि त्यामुळंच एकीकडे GSTचं वाढलेलं अनुदान असेल, त्याचं महाराष्ट्राला मिळणारा परतावा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे टॅक्सेस आहेत त्याच्यातून मिळणारा परतावा आहे, याच्या माध्यमातून राज्य सरकारनं जो अर्थसंकल्प मार्चमध्ये जाहीर करता आलं नाही. आता हा अतिरिक्त अर्थसंकल्प हा आता 28 जून रोजी मांडला माननीय अजितदादांनी. आता त्याच्यावर या सभागृहामध्ये या आठवड्यामध्ये चर्चा सुरू होईल. तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकरी असेल, त्याचबरोबरीनं युवक असेल, महिला असतील यांच्यासाठी आणि सर्वसामान्य प्रत्येक स्तरामधल्या महाराष्ट्रातल्या माणसासाठी एक अतिशय उपयुक्त आणि मी मगाशी म्हणालो तसा क्रांतिकारी अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. आपण आत्ता ज्या वेळेला एकमेकांना भेटतोय त्यावेळेला वारीला सुरुवात झालेली आहे. या वारकऱ्यांना या ठिकाणी वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीनं हरिनाम जपत असतात. त्यांना एक पद्धतीनं त्यांचं स्ट्रक्चर चांगलं व्हावं याच्यासाठी वारकरी संप्रदाय महामंडळ, मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ याची स्थापना करण्याचं सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे. या वारीचा खरं तर इतिहास खूप मोठा आहे. कोविडच्या कालावधीमध्ये 2 वर्ष जर सोडली तर ही वारी वर्षानुवर्ष या वारीला पिढ्यानपिढ्या जाणारी लोकं ही आपल्या परिसरातून जाताना आपण पाहिलेली असणार. त्यामुळे हा जो वारीचा जो आपण म्हणूया अनोखेपणा आहे हा कुठेतरी जागतिक स्तरावरती याची नोंद झाली पाहिजे याच्यासाठी सरकारनं ठरवलेलं आहे की जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडं सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव त्याच्यासाठी पाठवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त या सरकारच्या माध्यमातून ज्या मुख्य पालखीमधल्या दिंडी असतील त्या मुख्य पालखीतल्या दिंडींना 20,000 रुपये प्रति वारी अशा पद्धतीनं त्यांना देण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं जाहीर केलेलं आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून मी आपल्याला सांगितलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वुमन लेड डेव्हलपमेंट म्हणजे महिला सक्षमीकरणापासून आता प्रवास आपला सुरू झालेला आहे त्या महिलांच्या नेतृत्वाखालच्या विकासाकडे. आणि म्हणूनच या दृष्टिकोनातून विविध राज्यसुद्धा आता पुढाकार घेत आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराचंच सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या योजनांना, त्यांच्या विचारांना पूरक अशा योजना या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणल्या जातात. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा ही सरकारच्या माध्यमातून केली.
Bureau report, Panvel.